C Marathi, चर्चाही होणारच.
विश्वातील धर्मामध्ये हिंदू वीरशैव लिंगायत हा एक प्राचीन धर्म आहे. या धर्माला इतिहास असून युगायुगांची परंपरा लाभली आहे. जगद्गुरू रेणुकाचार्य यांनी शिवालय पंचसूतक नाकारून अन्य धर्मांना विरोध न करता त्यांच्यात समन्वय साधण्याचा उपदेश देत लिंगदोक्षमध्ये वर्ण जाती लिंगभेद न पाळता लिंगांग सामरस्यबोधक विद्येत रममान व्हा असा उपदेश जगद्गुरू रेणुकाचार्य यांनी दिला असल्याचं प्रतिपादन श्री श्री ब्र 108 गुरुशांतलिंग देशकेंद्र शिवाचार्य स्वामीजी यांनी केलं. मांजरी तालुका चिक्कोड येथील काडसिद्धेश्वर मठ व भक्त प्रेमधाम आश्रमात जगद्गुरू श्री रेणुकाचार्य मूर्ती प्रतिष्ठापना करून सत्संग कार्यक्रम केले. यावेळी काडसिद्धेश्वर मठात महांतेश कुंभार, बसवराज कोटीवाले या दाम्पत्याच्या हस्ते होम हवन करण्यात आलं, तर राजकुमार नरवाडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तर भक्त प्रेमधाम आश्रमात होमास शिवानंद नरवाडे दाम्पत्य तर अनया शास्त्री यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. या सर्व विधीचे पौरोहित्य येडूरचे श्रीशैल गुरुजी व मांजरीचे संतोष हिरेमठ, येडूर वेधशाळेतील विद्यार्थी यांनी केलं. यावेळी काडसिद्धेश्वर मठातून सुवासिनी महिलांनी कुंभ कलश व काडसिद्धेश्वर महाराज यांची पालखी वाद्याच्या गजरात गावातील प्रमुख मार्गावरून भक्त प्रेमधाम आश्रमापर्यंत काढण्यात आली. यावेळी भक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेन्नवार, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संजय नरवाडे, रावसाहेब कोटीवाले, बसाप्पा कोकणे, सुभाष नरवाडे, बाळू मिरजे, शभुलिंग नरवाडे, अण्णाप्पा सकेश्वरी, अमित मिरजे, निजगौडा नरवाडे, ज्योतिराम यादव, मोहन लोकरे, पांडुरंग माने, अमर यादव, पोपट लामकाने, बबनराव भिलवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.